पांढरे सोने पुन्हा एकदा चमकणार, बाजारभाव वाढण्याचे संकेत. कापसाला किती मिळणार भाव, शेतकऱ्यांना लागली आशा. येत्या 10 दिवसात कापसाच्या बाजारभावात होणार मोठी वाढ, रविकांत तुपकर. जाणकारांनी व्यक्त केला विश्वास. दर 9200 ते 9300च्या वर. ढगाळ वातावरणामुळे धास्ती. सतत 5 ते 6 दिवस ढगाळ वातावरण राहिले. आंबा, काजू पिकाचे नुकसान होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळे बागायतदारांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. सोयाबीन, तुरीच्या कमी दरामुळे शेतकरी अडचणीत. कधी वाढणार भाव, शेतकऱ्यांना लागली आहे आशा. निसर्गाचा लहरीपणा, कांदा दरातील चढउतार, कृषी मंत्र्यांनी घेतला मोठा निर्णय. लवकरच वाढणार कांद्याचे भाव. ब्राझीलमध्ये सोयाबीन उत्पादनाचे अंदाज घटले. कोनबा, USDA च्या अहवालात बाजाराचे लक्ष. लवकरच वाढणार सोयाबीनचे देखील भाव. रब्बीतील 1,30,000 हेक्टरवर ई पीक पाहणी.